जेजुरीचा खंडेराया अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत आहे. आपल्या महाराष्ट्रातून आणि वेगवेगळ्या राज्यातून जेजुरीच्या खंडोबारायाच्या पायाशी नतमस्तक होण्यासाठी लाखो लोक दररोज जेजुरीला येतात. खंडोबाच्या नावानं उंच आकाशात भंडारा उधळून देतात आणि येळकोट येळकोट जय मल्हार असा घोष करतात. अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत जेजुरी गडावरती विराजमान आहेत देव आपले. जेजुरी गडाला सोन्याचा गड म्हटलं जातं. तर बांधवांनो, आजच्या व्हिडिओमधून आज आपण पाहणार आहोत की मल्हारी मार्तंडाचं नवरात्र उत्सव चालू झाले. षडरात्र उत्सव म्हटलं जातं याला आणि नंतर चंपाषष्ठी असते. तर बांधवांनो, ह्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की आदिमाया शक्तीचं नवरात्र उत्सव नऊ दिवसाचं आणि आपल्या मल्हारी मार्तंडाचं हा नवरात्र जो उत्सव आहे तो फक्त सहा दिवसाचा असतो आणि त्यालाच षडरात्र उत्सव असं म्हटलं जातं. का बरं सहाच दिवसाचं मल्हारी मार्तंडाचं नवरात्र उत्सव का, चंपाषष्ठी का साजरी केली जाते, या गोष्टींचं उत्तर या व्हिडिओमधून आज आपण पाहणार आहोत. आपलं कुलदैवत आहे ना, मग नक्की हा व्हिडिओ पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि शेवटी आम्हाला कमेंट म्हणून येळकोट येळकोट जय मल्हार अशी एक कमेंट नक्की द्या, विसरू नका. मी हनुमंत पवार दारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational history channel. तर बांधवांनो, मल्हारी मार्तंड षडरात्र उत्सव चालू झालाय आता मार्गशीर्ष महिन्यातला पहिलाच दिवस आणि त्यालाच म्हणतो आपण खंडोबा देवाचं नवरात्र उत्सव. मार्गशीर्ष महिन्याचा पहिला दिवसापासून पुढे चंपाषष्ठीपर्यंत खंडोबा नवरात्र साजरं केलं जातं आणि चंपाषष्ठीला घरोघरी खंडोबाची तळी भरतात. आणि तळी भरणे हा एक कुळाचार आहे बांधवांनो. अहो, मंदिरात पहाटे चार वाजल्यापासून तळी उचलतात आणि या तळीमध्ये पाच बाजरीच्या भाकरी या नैवेद्य ठेवला जातो आणि पुरुष मंडळी येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार असं पाच वेळा भक्तिभावानं म्हणलं जातं आणि ती तळी उचलली जाते. आणि नंतर बांधवांनो, त्या तळीमधल्या ज्या भाकरी आहेत त्याचा प्रसाद सगळ्यांना खायला दिला जातो. आणि या सहा दिवसात मल्हारी मार्तंडांना खूप मान दिला जातो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो भक्त सर्व जाती धर्माचे त्या ठिकाणी येतात आणि मल्हारी मार्तंडाच्या पाया पडतात. पण बांधवांनो, अनेक माणसांच्या मनामध्ये प्रश्न येतो, जास्त करून तरुण पिढीच्या, की चंपाषष्ठी का साजरी केली जाते, खंडोबाचं नवरात्र का सहा दिवसाचे? हा प्रश्न हा तरुणांच्या मनामध्ये येतो. खंडोबा, खंडेराया, मल्हारी मार्तंड अशा अनेक नावानं हे दैवत आपलं प्रसिद्ध आहे. महाराष्ट्र, कर्नाटक या प्रदेशातून बहुसंख्य लोक त्या ठिकाणी येतात आणि बहुसंख्य लोकांचं कुलदैवत आहे. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी ही चंपाषष्ठी म्हणून साजरी केली जाते. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिभेपासून चंपाषष्ठीपर्यंत सहा दिवसाचं नवरात्र आहे आणि यालाच आपण खंडोबा देवाचं नवरात्र म्हणतो. जेजुरीमध्ये हा जो उत्सव आहे अतिशय भक्तिभावाने साजरा केला जातो. तर बांधवांनो, हे नवरात्र उत्सव का बरं साजरा केला जातो सहा दिवसाचं?
आपण थोडक्यात अशी कथा त्याची ऐकणार आहोत, त्यासाठी नक्की ऐका. तर बांधवांनो, जेजुरीचा परिसर, आपण जेजुरीला गेला असताल तर नक्की पहा जुनी जेजुरी आणि जुन्या गडावरती त्या ठिकाणी भगवान शिवशंकर विराजमान आहेत. मूळ स्थान ते खंडोबाचं. तर बांधवांनो, त्या परिसरामध्ये जुना जेजुरीचा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये अनेक साधू संत राहत होते. साधू त्या ठिकाणी तपचार्या करत होते. आणि बांधवांनो, त्याच काळामध्ये तो काळ होता कृतयुगाचा आणि या कृतयुगामध्ये मणी आणि मल्ल नावाचे भयंकर असे राक्षस त्या ठिकाणी तयार झाले. आणि मणी आणि मल्ल या राक्षसानं ब्रह्मदेवाची घोर अशी तपचार्या केली आणि ब्रह्मदेवानं वरदान दिलं की तुम्हाला कोणी मारू शकत नाही, तुम्हाला कोणी पराजय करू शकत नाही. या वरदानानं हे राक्षस उन्मत्त झाले आणि लोकांना त्रास देऊ लागले. आणि असा त्रास देता देता हे राक्षस जेजुरीच्या परिसरामध्ये आले. बांधवांनो, तो परिसर जुन्या जेजुरीचा, जुन्या गडाचा परिसर. आणि त्या ठिकाणी साधू संत यांच्या तपचार्यामध्ये भंग करू लागले, त्यांना मारू लागले, त्यांना म्हणू लागले तुम्ही देवांची पूजा करू नका, तुम्ही आमची पूजा करा. आणि त्यावेळी त्या जेजुरी परिसरातल्या साधू संतांनी महादेवांची तपचार्या केली. महादेवांची तपचार्या केल्यानंतर महादेव प्रसन्न झाले. आणि त्यावेळी तिथल्या साधू संतांनी देवाला सांगितलं की देवा, हे मणी आणि मल्ल राक्षस आम्हाला त्रास देऊ लागल्यात, हे नामस्मरण आम्हाला करून देत नाही, तुम्ही काहीतरी करा. आणि त्यावेळेला बांधवांनो, भगवान शिवशंकरांनी या राक्षसांचा वध करण्यासाठी मार्तंड भैरवाचा अवतार घेतला. आता भैरव अवतार म्हणजे बांधवांनो फार उग्र, कारण या राक्षसांना ब्रह्मदेवानं वर दिलेला होता की तुम्हाला कोणी मारू शकत नाही, तुम्हाला कोणी हरवूही शकत नाही. तर बांधवांनो, भगवान शिवशंकरांनी घेतलेला हा अवतार भैरव अवतार, मार्तंड भैरव. या भैरवाची एवढी ताकद की काळाची गती थांबवण्याची ताकद. भैरवाच्या गर्जनेनं शत्रू हार मानतो, एवढी भयंकर गर्जना. कारण मार्तंड भैरव बांधवांनो, भैरव ही भगवान शिवशंकराच्या तिसऱ्या डोळ्यातून निघालेली शक्ती, आगीतून. आणि या मार्तंड भैरवानं सात कोटी येळकोट सैन्य आपलं आणलं आणि या मणी आणि मल्लाला युद्धासाठी आमंत्रण त्या ठिकाणी दिलं. मणी मल्ल सुद्धा महाभयंकर ताकद, असं महाभयंकर युद्ध त्या ठिकाणी चालू झालं. आणि युद्ध चालल्यानंतर बांधवांनो, मार्तंड भैरवानं मणी याला राक्षसाचा वध पहिला केला. भैरवानं छाताडावरती पाय ठेवला आणि त्याची छातीच फाडली आणि मणी या राक्षसाचा त्या ठिकाणी वध झाला. परंतु शेवटी मार्तंड भैरवाला शरण गेला हा राक्षस मणी आणि देवाला सांगितलं, देवा तुमच्या पायाशी मला राहावयाचे, माझं मस्तक तुमच्या पायाशी राहिलं पाहिजे. म्हणून बांधवांनो, तो जो घोडा आहे तो या राक्षसाचा आहे, अश्वरूप आहे बांधवांनो, अश्वरूढ रूप तुझ्या शेजारी राहू दे.
ती मणी या राक्षसाचं आहे असं व्यक्त केलं. आणि त्यावेळी भगवंतानं तथास्तु म्हटलं. आणि त्याच्यानंतर बांधवांनो मार्तंड भैरवाने मल्ल या राक्षसाचा वध केला. त्यावेळी सुद्धा या राक्षस शरण आला आणि म्हणाला, देवा माझी इच्छा आहे की तुझ्या नावाच्या आधी माझं नाव आलं पाहिजे. विचारले बांधवांनो मरते समय या राक्षसानं. त्यामुळे भगवंताने सुद्धा तथास्तु केलं मार्तंड भैरवानं. पण आजही बांधवांनो आपण म्हणतो मल्हारी मार्तंड, कारण मल्हारी मल्ल हे राक्षसाचं नाव आहे, देवाच्या आधी घेतलं जाते बघा मल्हारी मार्तंड. आणि तेव्हापासून आपण मल्हारी मार्तंड म्हणू लागलो आपल्या खंडोबाला. आणि बांधवांनो चंपाषष्ठी ज्या दिवशी या दोन्ही राक्षसांचं मारलं तो दिवस म्हणजे चंपाषष्ठीचा. आणि बांधवांनो हे जे घनघोर असं युद्ध सहा दिवस चाललं होतं म्हणून आपण हे षडरात्रोत्सव साजरा करतो. आदिमाया शक्तीचं नऊ दिवस चाललं होतं युद्ध आणि हे युद्ध सहा दिवस चाललं होतं म्हणून खंडोबा देवाचं जे आपलं नवरात्र हे सहा दिवसाचं असतं. आणि बांधवांनो ज्या दिवशी हे युद्ध संपलं तो दिवस म्हणजे चंपाषष्ठीचा. आणि या दिवशी बांधवांनो वडे आणि घारग्यांचा नैवेद्य किंवा आंबोळीचा नैवेद्य असतो. तसंच बांधवांनो मल्हारी मार्तंडाला वांग्याचं भरीत आणि भाकरी हा नैवेद्य सुद्धा खूप आवडतो आणि तो दाखवला जातो. त्या नैवेद्याचा काही भाग कुत्र्याची पूजा करून तो कुत्र्याला वाढला जातो, पूजलं जातं त्या कुत्र्याला. बांधवांनो मल्हारी मार्तंडाचं कुत्रा हे लाडकं आहे. त्याचं कारण असं आहे बांधवांनो, भैरवाचं वाहन हे कुत्रा मानलं जातं. तर बांधवांनो अशा प्रकारे खंडोबाचं जे हे नवरात्र आहे सहा दिवसाचं, ही चंपाषष्ठी आहे, अतिशय महत्व आहे याचं बघा. भयमुक्त केलं या सृष्टीला मल्हारी मार्तंडानं, भयमुक्त केलं राक्षसापासून आणि जुन्या गडावरती विराजमान त्या ठिकाणी झाली भगवान शिवशंकर. जे शिवलिंग आहे या स्वरूपात भगवान शिवशंकर त्या ठिकाणी आजही जुन्या गडावरती विराजमान आहे. नंतर आपल्या भक्तासाठी नवीन गडावरती आले, त्याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलमध्ये केलेला आहे, तो अवश्य आपण पहा पुरी माहिती चॅनलच्या लिंकमध्ये जाऊन. तर बांधवांनो आपलं कुलदैवत जेजुरीचा खंडोबा असेल तर वर्षातून एकदा तरी त्या ठिकाणी जा आणि उंच आकाशात भंडारा उधळून द्या, येळकोट येळकोट जय मल्हार म्हणा. आपली सगळी संकट या भंडाऱ्याबरोबर नक्की निघून जातील यात शंका नाही. आपण म्हणताल त्या ठिकाणी गर्दी असती, परंतु बांधवांनो त्या भूमीमध्ये पाय जरी ठेवला, मल्हारी मार्तंडाचं लांबून जरी दर्शन घेतलं तरी चालेल आणि उंच आकाशात भंडारा उधळून द्यायला विसरू नका. कारण बांधवांनो आपल्या जीवनामध्ये जे यश आपण संपादन करतो, जीवन जगतो, जे ज्या ज्या वेळेला संकट आपल्यावरती येतात ती संकट कुलदैवत आपल्यावरती घेतं हे लक्षात ठेवा. आपण श्रद्धा ठेवली तर, वर्षातून एकदा गेलो तर कुलदैवताला फार महत्व आहे हो. प्रभू रामचंद्रांनी सुद्धा कुलदैवताची पूजा केली ती बघा, लक्षात ठेवा. त्यामुळं जीवनामध्ये जर यशस्वी व्हायचं असेल, मानसिक समाधान आपल्या घरामध्ये पाहिजे असेल, सुख समृद्धी पाहिजे असेल तर बांधवांनो, मल्हारी मार्तंडाच्या पायाशी एकदा तरी नतमस्तक व्हायला वर्षातून जा. ही माहिती जर आवडली असेल तरच आमच्या चॅनल लाईक करा आणि प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून येळकोट येळकोट जय मल्हार अशी कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.